Navi Disha Academy या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, समाज सुधारक या विषयामधील धोंडो केशव कर्वे या समाज सुधारकाबद्दल आपल्याला माहिती बघायची आहे. धोंडो केशव कर्वे यांचा जन्म केव्हा झाला? अठरा एप्रिल अठराशे अठ्ठावन्न, अठरा एप्रिल अठराशे अठ्ठावन्न. धोंडो केशव कर्वे यांचा जन्म कोठे झाला? रत्नागिरी. धोंडो केशव कर्वे यांचा मृत्यू केव्हा झाला? नऊ नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट, नऊ नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट. एकोणीसशे बेचाळीस बनारस विद्यापीठाची डिलीट पदवी कोणाला मिळाली? धोंडो केशव कर्वे यांना. भारतरत्न पुरस्कार धोंडो केशव कर्वे यांना केव्हा मिळाला? एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये, त्यांच्या जन्म शताब्दी वर्षानिमित्त. कर्वे यांना महर्षी ही पदवी जनतेने दिली. महर्षी कर्वे यांना महर्षी पदवी कोणी दिली? जनतेने दिली. स्त्री शिक्षण हा यांच्या कार्याचा केंद्रबिंदू आहे. कोणाच्या? धोंडो केशव कर्वे यांच्या. विधवा विवाहासाठी संपूर्ण महाराष्ट्रात दौरा कोणी केला? महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी. धोंडो केशव कर्वे यांचे संस्थानात्मक योगदान. एक अठराशे त्र्याण्णव मध्ये विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना केली. कोणी केली? धोंडो केशव कर्वे यांनी केली. एक जानेवारी अठराशे नव्याण्णव मध्ये अनाथ बालिका आश्रमाची स्थापना केली. कोणी? धोंडो केशव कर्वे यांनी. अनाथ बालिका आश्रमाची स्थापना कोणी केली? धोंडो केशव कर्वे यांनी केली. हिंगणे महिला विद्यालयाची स्थापना कोणी केली? महर्षी कर्वे यांनी केली. केव्हा केली? एकोणीसशे सात मध्ये. निष्मा निष्काम कर्म ची स्थापना कोणी केली? महर्षी कर्वे यांनी केली. केव्हा केली? एकोणीसशे दहा मध्ये केली. महिला विद्यापीठाची स्थापना पुणे येथे कोणी केली? महर्षी कर्वे यांनी केली. केव्हा केली? एकोणीसशे सोळा मध्ये केली. महाराष्ट्र ग्राम शिक्षण मंडळाची स्थापना एकोणीसशे सोळा मध्ये कोणी केली? महर्षी कर्वे यांनी केली. एक जानेवारी एकोणीसशे चौवेचाळीस मध्ये समता संघाची स्थापना कोणा केली? महर्षी कर्वे यांनी केली. समता संघाची स्थापना कोणी केली? महर्षी कर्वे यांनी केली. पुणे बाल अध्यापक मंदिर कोणी स्थापन केले किंवा सुरू केले? महर्षी कर्वे यांनी केले. केव्हा केले? एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये. शिशुविहार एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये केव्हा कोणी चालू केले? महर्षी कर्वे यांनी केले. जाती निर्मूलन संघ ची स्थापना एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये कोणी केली? महर्षी कर्वे यांनी केली. कन्या शाळा पुणे येथे एकोणीसशे अठरा मध्ये कोणी चालू केली? महर्षी कर्वे यांनी केली. कन्या शाळा कोणी सुरू केली? महर्षी कर्वे यांनी केली. एकोणीसशे साठ मध्ये सातारा येथे बलम बल मनोहर मंदिर कोणी सुरू केले?
महर्षी कर्वे यांनी केले. बल मनोहर मंदिर संबंधित कोण आहे? महर्षी कर्वे. महर्षी धोंडो केशव कर्वे यांचे वैशिष्ट्य कोणते? एक नंबर, मानवी सम मानवी समता हे मासिक कोणी सुरू केले? महर्षी कर्वे यांनी केले. अठराशे त्र्याण्णव मध्ये विधवेशी पुनर्विवाह कोणी केला? महर्षी कर्वे यांनी केला. अठराशे चौऱ्याण्णव मध्ये पुनर्विवाहितांचा मेळावा कोणी घेतला? महर्षी कर्वे यांनी घेतला. एकोणीसशे पंधराच्या सामाजिक परिषदेचे अध्यक्ष कोण होते? महर्षी कर्वे होते. एकोणीसशे अठ्ठावीस आत्मवृत्त या नावाने आत्मचरित्र लिहिले कोणी? महर्षी कर्वे यांनी. महर्षी कर्वे कर्वे यांचे आत्मचरित्राचं नाव काय? आत्मवृत्त. जपानमधील महिला विद्यापीठाची माहिती देणाऱ्या पुस्तकावरून पहिले महिला विद्यापीठ स्थापन कोणी केले? महर्षी कर्वे यांनी केले. अण्णासाहेब कर्वे म्हणजेच महाराष्ट्रातील चमत्कार बाई असं कोणी म्हटलं? आचार्य अत्रे यांनी म्हटले. अण्णासाहेब कर्वे म्हणजेच महाराष्ट्रातील चमत्कार असं कोणी म्हटलं? आचार्य अत्रे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण धोंडो केशव कर्वे म्हणजेच महर्षी महर्षी कर्वे यांच्या संबंधित माहिती बघितली आहे. असेच या ठिकाणी आपण कंटिन्यू व्हिडिओ टाकत आहोत, ते व्हिडिओ आपण बघायचे, चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचा आणि लवकर यशस्वी व्हायचं आहे. तर मग आज आपण या ठिकाणी थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.